नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रोहित सरनाईक. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की PF तुम्हाला अदर कंपनीमध्ये ट्रान्सफर कशी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 मिनिटांमध्ये घरबसल्या PF ही ट्रान्सफर करून दाखवणार आहेत. असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही कंपनी बदलली असेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की PF कशी ट्रान्सफर करायची. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्राला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ करूया स्टार्ट.
PF transfer करण्यासाठी तुम्हाला PFच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथं आल्यानंतर इथे ओके करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. तुमच्याकडे UAN number, password असणं गरजेचं आहे. UAN number तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कंपनीकडून सुद्धा घेऊ शकता आणि इथे येऊन तुम्ही फॉरवर्ड पासवर्ड सुद्धा करून पासवर्ड बनवू शकता. जर तुम्हाला UAN number online काढायचं असेल तर खाली ऑप्शन आहे नो your UAN, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा UAN number इथे हरवला असेल किंवा माहीत नसेल तर तुम्ही इथे आधार कार्ड, पॅन कार्डच्या माध्यमातून इथे ऑप्शन आहे नो your UAN, यावरती क्लिक करून काढू शकता. आणि जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर फॉरवर्ड पासवर्डवरती क्लिक करून तुमचा जो काही पासवर्ड आहे तो इथे तुम्ही बनवू शकता. आता तुमच्याकडे UAN number, password असणं गरजेचं आहे, तर आपण इथे UAN number आणि पासवर्ड टाकून लॉग इन करणार आहे. तर इथे मी कॅप्चा टाकून लॉग इन करतो. साइन इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. लेफ्ट साईडला तुम्हाला व्ह्यू ऑप्शन आहे, वरती व्ह्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये क्लिक करायचं आहे. सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये तुम्ही कुठे कुठे काम केलेलं आहे हे दाखवेल. इथे माझ्या केसमध्ये मी 2 कंपनीमध्ये काम केलेलं आहे आणि आता एका कंपनीमध्ये मी काम करतोय. तर इथे तुम्हाला डेट ऑफ एक्झिट असणं गरजेचं आहे. मागे कंपनीमध्ये जे काही काम केलेलं आहे मागील कंपनीमध्ये, त्या कंपनी तुम्ही सोडली असेल तर तिथे डेट ऑफ एक्झिट असणं गरजेचं आहे. डेट ऑफ एक्झिट कशी टाकायची असते ऑलरेडी आपण व्हिडिओ पाहिला आहे, किंवा कंपनीला कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही काम सोडलेल्याची तारीख टाकून घ्या. आता ज्या कंपनीमध्ये तुम्ही काम करताय आत्ता सध्या, त्या कंपनीमध्ये आपण PF transfer करणार आहे. त्यासाठी ऑनलाईन सर्व्हिसेस वरती क्लिक करायचं आहे आणि इथे ऑप्शन आहे 1 मेंबर 1 EPF account, हा 2 नंबरचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही आता करंटली कोणत्या कंपनीमध्ये काम करताय इथे पाहू शकता. Details of present account into which transfer will be affected. तर इथे तुम्हाला दिसेल की तुम्ही तुमचं नाव असेल, तुमची माहिती असेल आणि कोणत्या कंपनीमध्ये तुम्ही काम करताय ते दाखवलं जाईल. आता ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला खाली यायचं, इथे स्टेप 1 दिलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला ट्रान्सफर करायचं आहे. आता इथे विचारलं जाईल तुम्हाला नक्की कुठे PF जो आहे तो ट्रान्सफर करायचा आहे. आता ट्रान्सफर करायचा आहे तर प्रिव्हियस एम्प्लॉयर आणि प्रेझेंट एम्प्लॉयर, जे काही मागची कंपनी आहे रिक्वेस्ट तुम्हाला कुठे पाठवायची आहे, प्रिव्हियस एम्प्लॉयरकडे का प्रेझेंट आता जिथे काम करताय. तर आपण आता जिथे काम करतोय त्या कंपनीकडे रिक्वेस्ट पाठवणार आहे ट्रान्सफरची. तर आपण प्रेझेंट एम्प्लॉयर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. प्रेझेंट एम्प्लॉयर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला member ID or UAN number विचारला जाईल. आता काही जणांना जर इथे प्रेझेंट एम्प्लॉयरचा ऑप्शन येत नसेल तर कंपनीची DSC जी सिग्नेचर आहे ती एक्सपायर झाली असेल तर कंपनीला सांगा की रिन्युअल करायला. रिन्युअल केल्यानंतर हा प्रेझेंट एम्प्लॉयरचा ऑप्शन ऑटोमॅटिकली चालू होईल. प्रेझेंट एम्प्लॉयर सिलेक्ट करून तुम्हाला UAN number टाकायचा आहे, मेंबर ID किंवा UAN number. UAN number कोपऱ्यात कॉर्नरला दिसेल तुम्हाला, तो आहे तसा टाका आणि गेट डिटेल्स वरती क्लिक करा. गेट डिटेल्स वरती क्लिक केल्यानंतर इथे इस्टॅब्लिशमेंट दिसेल, तुम्ही कुठे कुठे आता काम केलेलं आहे त्या कंपनीची नावे इथे दिसतील. ज्या कंपनीचा PF transfer करायचा आहे ती कंपनी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तर माझ्या केसमध्ये इथे 3 कंपनी आहेत. आता मी 2 कंपनीचा PF एका कंपनीमध्ये ट्रान्सफर करणार आहे. ज्या कंपनीचा PF आपण ट्रान्सफर करणार आहे तर ती कंपनी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. तर मी 2 कंपनी इथे सिलेक्ट करणार आहे. एक पहिली सिलेक्ट केली, त्यानंतर पुन्हा इथे जाऊन दुसरी सिलेक्ट करतो. अशा मी 2 कंपन्या सिलेक्ट केले. या 2 कंपनीचा मी PF जो आहे तो करंट मी जिथे काम करतोय तिथे मी ट्रान्सफर करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे दाखवतंय ते त्या पद्धतीने तुम्ही इथे कंपनी सिलेक्ट करा आणि लेफ्ट साईडला इथे ऑप्शन आहे, या कंपनी सिलेक्ट करायला विसरू नका. मी इथे 2 कंपन्यात काम केल्यामुळे मी दोन्ही कंपनीचा ट्रान्सफर तिसऱ्या कंपनीमध्ये करणार आहे PF. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करून आता एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही सबमिटेड टू कुठे सबमिट करताय, म्हणजे रिक्वेस्ट कुठे जाणार आहे, प्रेझेंट एम्प्लॉयरला जाणार आहे. म्हणजे हे तुम्हाला इथे स्टेटस दिसेल. म्हणजे आपण जो काही PF transfer करणार आहे तो आत्ता जिथे आपण काम करतोय तिथे सगळा पूर्ण PF transfer होणार आहे. खाली येऊन स्टेप 2 आहे ज्यामध्ये OTP will be send to Aadhaar mobile number. Aadhaar कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP जाणार आहे. ते इथे कन्सेंट द्यायचं, इथे जे टर्म्स अँड कंडिशन ऍक्सेप्ट आहेत तिथे क्लिक करून गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. गेट OTP वरती क्लिक केल्यानंतर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो इथे OTP येईल, तो OTP इथे टाकून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी काही रिक्वेस्ट आहे ती रिक्वेस्ट सबमिट झालेली आहे. इथे क्लिक here वरती क्लिक करून ट्रॅक स्टेटस वरती क्लिक करून स्टेटस चेक करू शकता. इथे फॉर्म 13 जो भरलेला आहे आपण त्याचा फॉर्मची PDF आहे, जे ट्रान्सफर करतोय आपण त्याची जी PDF आहे ती सुद्धा इथे डाउनलोड करू शकता. आता जी काही तुमची प्रेझेंट कंपनी आहे जिथे काम करताय त्या कंपनीमध्ये तुमची रिक्वेस्ट जाणार आहे आणि रिक्वेस्ट गेल्यानंतर ती कंपनी ऍक्सेप्ट करेल. कंपनी ऍक्सेप्ट केल्यानंतर जे काही EPFO office आहे ते ऑफिसमधून ऍक्सेप्ट केले जाईल आणि त्यानंतर तुमचा जो PF आहे तो एका जो प्रेझेंट कंपनी आहे त्याच्यात ट्रान्सफर होईल. याचा स्टेटस सुद्धा तुम्ही पाहू शकता. स्टेटस पाहण्यासाठी वरती ऑनलाईन सर्व्हिसेस ऑप्शन आहे आणि इथे तुम्हाला यायचं आहे खाली track claim status. Track claim status मध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता ट्रान्सफर क्लेम स्टेटस दिसेल. तर अशा पद्धतीने स्टेटस सुद्धा पाहू शकता. काही दिवसांनी ही रिक्वेस्ट कंपनी ॲक्सेप्ट करेल, कंपनीला ॲक्सेप्ट करायला सांगा जी प्रेझेंट कंपनी असेल आणि त्यानंतर PF ऑफिसमधून ॲक्सेप्ट केली जाईल आणि सगळा PF तुमचा ट्रान्सफर होईल. अशा पद्धतीने तुम्ही ट्रान्सफर करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.